विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. TET परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये नव्वद गुण कमी वेळेत हमखास कसे मिळवता येतील याची स्ट्रॅटेजी आपल्यासमोर सादर करतोय. भावी शिक्षक आणि कार्यरत शिक्षक पहिल्याच प्रयत्नात यशस्वी व्हावे यासाठी प्रयत्न आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चला सुरुवात करू इंग्रजी विषयाने. इंग्रजी विषयाचे प्रश्न पाहिले तर असे दिसते की दरवर्षी प्राण्यांचे पिल्लूदर्शक शब्द, प्राण्यांचा आवाज आणि त्यांचे राहण्याचे ठिकाण यावर तीन ते चार प्रश्न हमखास विचारलेले असतात. त्यासाठी आधी आपण हा प्राण्यांच्या पिल्लांना काय म्हणतात, त्यांचा आवाज व राहण्याचे ठिकाण याबाबतचे तक्ते पहिले पाहू. बघा, तुमच्यासमोर तक्ते आहेत, ते व्हिडिओ पॉज करून वहीत लिहा. त्याखाली दिलेले प्रश्नोत्तर अभ्यासा आणि आता मागील वर्षाच्या कोणतीही प्रश्नपत्रिका काढून हे प्रश्न सोडवून बघा. झाले की नाही? तीन मार्क पक्के.
परिसर अभ्यास या विषयासाठी आजच्या तीन ते चार गुणांसाठी एका शिक्षक मित्राने नोट्स काढले आहे व त्याचे वाचन केले आहे, ते पहा आणि ऐका आणि तीन ते चार गुण पक्के करा.
तुमच्यासाठी मी भाग एक आणि भाग दोनचे महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी घेतले आहेत. तर चला बघूया इतिहास म्हणजे काय. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेणारे शास्त्र म्हणजे इतिहास. मानवाने घडवलेल्या वस्तू आणि वास्तू याचप्रमाणे मानव व प्राणी यांच्या सांगाड्यांचे अवशेष गाडले गेलेले असतात. अशा अवशेषांना पुरावशेष म्हणतात. पुरा म्हणजे जुने, पुरा म्हणजेच जुने हा प्रश्न टीईटीला विचारला गेला आहे. आसाभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास पृथ्वीला चोवीस तास लागतात. येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ इसवी सनाची सुरुवात झाली. मराठीतील यशवी हा शब्द येसू या नावाशी संबंधित आहे. इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ म्हणतात. इसवी सन पद्धत अधिक प्रचारात आहे. आता जी आपण पद्धत वापरतो तो इसवी सन पद्धत वापरतो. वर्धमान महावीरांचा जीवनकाल हा इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव ते इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस असा होता. प्रश्न येऊ शकतो याच्यावर. गौतम बुद्धांचा जीवनकाल हा इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट ते इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी असा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक शकी कालगणना सुरू केली. बघा आता कालगणना कोणी कोणी सुरू केली त्या गोष्टीवर प्रश्न विचारले जातात. तर पहिले बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक शक सुरू केलेला आहे सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये. सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला होता. त्या प्रित्यर्थ त्यांनी राज्याभिषेक शक सुरुवात केली. पुढे बघा, प्रचलित कालगणना आता जी पाहतो आपण शालिवाहन शक आणि विक्रम संवत. मोहम्मद पैगंबर यांचे मक्कीहून मदिनाला जे स्थलांतर झालं तेव्हापासून हिजरी कालगणना वापरली जाते. आणि पारसी समाजाची जी कालगणना आहे त्याला शहनशाही म्हणतात. याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. बघा आता पुढे बघूया, इतिहास काळाची विभागणी आपल्याला दोन टप्प्यात पाहायला मिळते. पहिला टप्पा बघा, प्रागैतिहासिक काळ. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध नाही अशा काळाला आपण प्रागैतिहासिक काळ म्हणतो. प्राक म्हणजे पूर्वीचा, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला बघा या, या ठिकाणी. पहिले आपण पाहिलं पुरा म्हणजे जुने, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे आणि परत येऊ शकतो. तसंच प्राक म्हणजे पूर्वीचा, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे, परत होऊ शकतो. दुसरा टप्पा बघा इतिहासाचा, इतिहास इतिहास काळाचा दुसरा टप्पा आपण बघतोय, ऐतिहासिक काळ. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावे उपलब्ध होतात अशा काळाला आपण ऐतिहासिक काळ म्हणतो. आपणासाठी कार्बन फोर्टीन आणि काष्ठवलय या दोन पद्धती वापरल्या जातात. कार्बन फोर्टीन विश्लेषण म्हणजेच कार्बन फोर्टीन डेटिंग ही पद्धत आहे. ही पद्धत जवळजवळ साठ हजार वर्षापूर्वीची किंवा वर्षापर्यंतची जी वस्तू असेल त्याचं वय आपल्याला या ठिकाणी ठरवता येतं. आणि कार्बन फोर्टीन ही पद्धत विलार्ड लिबी यांनी शोधून काढली आहे. त्यांचा जन्म झाला होता बघा एकोणीसशे आठला आणि मृत्यू एकोणीसशे ऐंशी. बघा शून्य आठ आणि आठ शून्य तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी सोपं जाईल, फक्त शून्य आठ मागे पुढे करा. पुढे बघूया, पृथ्वीची उत्पत्ती सुमारे साडेचार अब्ज वर्षापूर्वी झाली. पृथ्वीप्रमाणे सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. या ग्रहांचा क्रम सूर्यापासून बघा कसा आहे. पहिला आहे बुध, दुसरा शुक्र, तिसरा पृथ्वी. म्हणजेच सूर्यापासून जर आपण क्रमांक मोजला तर आपला पृथ्वीचा नंबर तीन लागतो. नंतर आहे मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. असे मानले जाते की पाण्यामध्ये प्रथम अनेक प्रकारचे एकपेशी सजीव निर्माण झाले. आदिजीव या एकपेशी सजीवांपासून हळूहळू बहुपेशी सजीव निर्माण झाले असं मानलं जातं उत्क्रांती संदर्भात. बघा पुढचा मुद्दा पुस्तकातला, पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी भारताने अवकाशात मंगळयान पाठवलं आणि ही मोहीम चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदाला यशस्वी झाली. पुढे बघूया, उत्क्रांती ही संथ आणि वेगाने होणारा बदल. उत्क्रांती म्हणजेच संथ आणि वेगाने होणारा बदल. अपृष्ठवंशी सजीव ज्यांना पाठीचा कणा नसतो असे सजीव, पृष्ठवंशी सजीव ज्यांना पाठीचा कणा असतो असे सजीव. या ठिकाणी बघा अपृष्ठवंशीमध्ये गोगलगायचं उदाहरण दिलं आहे, पृष्ठवंशीमध्ये मासा, मानव इत्यादी विकसित प्राण्यांचं उदाहरण दिलं आहे. पुढे जाऊया, उभयचर प्राणी. पाणी आणि जमीन या दोन्ही ठिकाणी जे वावरणारे असतात त्यांना उभयचर आपण म्हणतो. उदाहरणार्थ बेडूक. सस्तन प्राणी, पोटात पिल्लांची वाढ पूर्ण होऊन त्या पिल्लांना जन्म देणं अशा प्राण्यांना आपण सस्तन प्राणी म्हणतो, म्हणजेच जरायू सुद्धा आपण म्हणतो. या सस्तन प्राण्यांमध्ये समावेश असलेले दोन प्राणी आहेत, ते अपवाद आहेत, हे लक्षात घ्या. याच्यावर प्रश्न बनतो आणि येऊ शकतो. अपवाद कोणता आहे बघा, बदक चोचा म्हणजे प्लॅटिपस आणि दुसरा आहे मुंगी खाऊ म्हणजे अँटीटर. हे प्राणी सस्तन असूनही अंडी घालतात, हा प्रश्न येऊ शकतो. मानव सदृश वानर ॲप वानर आहे. चार्ल्स डार्विनने जे दोन पुस्तकं लिहिली आहेत त्या संदर्भातले प्रश्न बऱ्याच ठिकाणी बऱ्याच परीक्षेला विचारले जातात, तर ते बघूया. पहिलं पुस्तक आहे on the origin of species हा ग्रंथ, याच्यामध्ये त्यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडला आहे. आणि दुसरं पुस्तक आहे the descent of man, यामध्ये माकड हाड असलेल्या माकडाचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे.
आता गणितकडे येऊ. यात एका शिक्षकाने TET परीक्षेतील गणित काही सेकंदात कशी सोडवावी हे टिप्स आणि ट्रिक्स देऊन उत्तमरित्या सांगितले आहे. ते बघा आणि तीन ते चार गुण पक्के करा.
TET दोन हजार चौदा या परीक्षेत विचारला गेलेला प्रश्न आपण बघतोय. बघा, तेरा ते अठ्ठ्याऐंशी या संख्यांमधील सम आणि विषम संख्या यांच्या बेरीजेतील फरक किती असा प्रश्न विचारला आहे. या ठिकाणी शॉर्टकट आपण बघूया. काय करणार, तेरा ते अठ्ठ्याऐंशी या दोन संख्या विचारात घ्या फक्त.
ही विषम संख्या आहे, हिच्या पुढची विषम संख्या घ्या, या दोघींची वजाबाकी करा आणि त्याला दोन्ही भागा, आपलं उत्तर तयार असणार आहे. या ठिकाणी आपण पारंपरिक पद्धत वापरलेली नाही. बरेच विद्यार्थी या ठिकाणी काय करतात, तेराची पुढची संख्या चौदा अधिक सोळा अधिक अठरा अधिक वीस या पद्धतीने अठ्ठ्याऐंशी पर्यंत बेरीज करतात. नंतर विषम संख्या तेरा अधिक पंधरा अधिक सतरा अधिक एकोणीस अधिक सत्याऐंशी याची सगळ्यांची बेरीज करतात आणि दोघी बेरीजमधला फरक काढतात. मित्रांनो, यासाठी जवळजवळ एक ते दोन मिनिटं वेळ वाया जातो आणि या कॅल्क्युलेशनमध्ये एखादी संख्या राहिली तर आपलं उत्तर चुकतं. यासाठी शॉर्टकट ट्रिक बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे तेरा ही विषम संख्या आहे आणि अठ्ठ्याऐंशी समसंख्या दिलेली आहे. मग ही विषम आहे ना, तर ही सुद्धा तुम्ही विषम करा. याच्या पुढची विषम संख्या कोणती येणार? एकोणनव्वद. म्हणून आपण काय करणार, मग ह्या एकोणनव्वद आणि तेराचा फरक काढा. हा फरक किती येतोय बघा, नवातून तीन गेले सहा, आठातून एक गेला सात. या सात तर या फरकाला दोनने भागा. या फरकाला आपण दोनने डिवाइड केलं बघा, बे एक बे, बे त्रिक सहा, एक उरला झाले सोळा, बे आठ ही सोळा, म्हणजे अडतीस. याचं उत्तर असणार आहे अडतीस. म्हणजे तेरा ते अठ्ठ्याऐंशी या संख्यांमधील सम आणि विषम संख्येच्या बेरीजला फरक सुद्धा अडतीस असणार आहे. आणि असाच प्रश्न दोन हजार सोळाला रिपीट झालेला आहे. या ठिकाणी फक्त संख्या बदलल्या आहेत, तुम्ही तो प्रश्न करून बघा. TET दोन हजार चोवीसला विचारलेला प्रश्न, एक ते पन्नास पर्यंतच्या संख्येची बेरीज किती? जेव्हा जेव्हा क्रमवार संख्येची बेरीज विचारलेली असते तेव्हा आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा असतो. क्रमवार संख्येची बेरीज म्हणजे काय? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला दोन गुणिला एकूण संख्या, हा फॉर्म्युला आपल्या ठिकाणी वापरायचा असतो. मग कोणत्याही क्रमवार संख्येची बेरीज आपल्याला काढता येते. मग ती क्रमवार संख्या एक पासून जरी सुरू होत असली, मध्यंतरी जरी दिली तरी हा फॉर्म्युला आपल्याला प्रत्येक ठिकाणी वापरता येतो. चला मग बघूया, पहिली संख्या कोणती आहे? एक. शेवटची संख्या कोणती आहे? पन्नास. यांची आपण बेरीज करूया, भागीला दोन करूया आणि गुणिला एकूण संख्या. एकूण संख्या किती? एक ते पन्नास पर्यंत संख्या किती असतील? पन्नास असतील. म्हणून गुणिला एकूण संख्या पन्नास. फक्त आपल्याला स्वतः किती टाकायची आहे बघा, पहिले कंसात किती करा, एकावन्न छेद दोन गुणिला पन्नास. आता या दोन्ही याला बघा, बे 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 दोन चार आणि बे पंचे दहा, पंचवीसचा भाग लागला. एकावन्न गुणिला पंचवीस करा बघा, पंचवीस एक पंचवीस पाच आठचा दोन, पंचवीस पाच पंचवीस असे आणि सव्वीस सत्तावीस म्हणजे एकशे सत्तावीस या ठिकाणी, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे एक हजार दोनशे पंच्याहत्तर आणि पर्याय क्रमांक एक तुमचं अचूक उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा फॉर्म्युला वापरायचा आहे. म्हणजे क्रमवार संख्या तुम्हाला कोणती विचारली तर आपल्याला हा फॉर्म्युला वापरून उत्तर काढायचा आहे. दोन अंकी विषम संख्येची बेरीज किती? दोनदा रिपीट झालेला प्रश्न सतरामध्ये आणि एकवीसमध्ये. तर मागे आपण जो फॉर्म्युला पाहिला क्रमवार संख्येची बेरीज, हा संख्या आपल्याला होणार आहे. बघा, दोन अंकी विषम संख्येची बेरीज, मग पहिली दोन अंकी विषम संख्या तुमची अकरा येते आणि शेवटची दोन अंकी विषम संख्या कोणती येणार? हा बरोबर नव्याण्णव. या दोघींची आपण काय करणार बेरीज, म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या यांची बेरीज आणि छेदस्थानी दोन गुणिला एकूण संख्या. एकूण संख्या किती आहे? पंचेचाळीस. दोन अंकी विषम संख्या एकूण पंचेचाळीस आहे, आपल्याला पंचेचाळीस गुणणार. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की दोन अंकी समसंख्या सुद्धा पंचेचाळीसच आहे. आणि नवलाची गोष्ट म्हणजे दोन अंकी समसंख्या आणि विषम संख्या यांच्या बेरीजीतील फरक सुद्धा पंचेचाळीस आहे. हा चार्ट दोन अंकी विषम संख्येची बेरीज किती? दोनदा रिपीट झालेला प्रश्न सतरामध्ये आणि एकवीसमध्ये. तर मागे आपण जो फॉर्म्युला पाहिला क्रमवार संख्येची बेरीज, हा संख्या आपल्याला होणार आहे. बघा, दोन अंकी विषम संख्येची मला मी देणार आहे, हा बघून घ्या एकदा. ओके, तर हा पाठ ठेवा, म्हणजे अशा प्रकारचे उदाहरण सोडवा तुम्हाला सोबत येईल. तर बघूया आपण करूया पुढची क्रिया. अकरा आणि नव्याण्णव बेरीज किती? एकशे दहा, छेदस्थानी दोन मला मी देणार आहे, हा बघून घ्या एकदा. ओके, तुम्हाला मी देणार आहे, हा बघून घ्या एकदा.
ओके, तर हा पाठ ठेवा, म्हणजे अशा प्रकारचे उदाहरण सोडवा तुम्हाला सोपं जाईल. तुम्हाला मी देणार आहे. हा बघूया, आपण करूया पुढची क्रिया. अकरा आणि नव्याण्णव बेरीज किती एकशे दहा, छेदस्थानी दोन गुणिला पंचेचाळीस. आता दोन्ही आपण याला बघूया, एक बे बे पंचे दहा, बे पंचे दहा, म्हणजे तुमचं पंचावन्न गुणिला पंचेचाळीस हे तुमचं उत्तर असणार आहे. याचा गुणाकार आपण करून बघूया. आता दोन्ही आपण याला बघूया, एक बे पंचावन्न गुणिला पंचेचाळीस हा जरा मोठा गुणाकार आहे, याला आपण सोपा बनवू शकतो. कसा करणार? मला अकराची कृती माहित आहे, ती बघा अकरा गुणिला पाच हा पंचावन्न फोडला मी गुणिला पंचेचाळीस. आता तुम्ही साधा गुणाकार करू शकता, परंतु तुम्हाला वेळ वाचत असेल तर ही ट्रिक वापरा. बघा अकरा गुणिला पाच पाच पंचवीस पाच आठचा दोन, चार पंचवीस दोन बावीस, म्हणजे अकरा गुणिला दोनशे पंचवीस तुमचं उत्तर आलं. आता अकराने गुणताना कोणत्या संख्या तशीच ठेवा, मागे मी दिलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये, ती बघा पाच पाच ठेवा, पाच आणि दोन सात, दोन दोन चार आणि दोनाचा दोन. हे तुम पंचावन्न गुणिला पंचेचाळीस हा जरा मोठा गुणाकार आहे, याला आपण सोपा बनवू शकतो. कसा करणार? मला अकराची कृती माहित आहे, ती बघा अकरा गुणिला पाच हा पंच उत्तर असणार आहे. म्हणजे कोणत्याही संख्येला अकराने गुणायचं असलं या पद्धतीने आपला गुणाकार करता येतो. या ठिकाणी मला हा पंचावन्न दिसला, अकराला फोडता येतं, त्यामुळे गुणाकार सोपा वाटावा म्हणून सांगितलं. अदरवाईज तुम्ही पंचावन्न गुणिला पंचेचाळीस सारख्या पद्धतीने गुणाकार करू शकता. तर आपलं उत्तर असणार आहे दोन हजार चारशे पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक चार याचं उत्तर असणार आहे. म्हणजे कोणत्याही संख्येला अकराने गुणायचं असलं या पद्धतीने आपला गुणाकार करता येतो.